देवताय नमो नमः। वस्त्रो वस्त्रा
नमस्ते भाई सर मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजा असाल. मित्रांनो, आज आमचा Harinam sapta चालू झाला आहे. वर्षानुवर्ष चालू असलेली परंपरा चिंचपाडा गावाची Harinam sapta कालभैरव मंदिरामध्ये वर्षानुवर्ष आमचा चालू असतो. यावर्षी सुद्धा गोकुलाष्टमीने आमचा सप्ताह चालू आहे.
स्थापित देवताय नमो नमः। तीर्थोदकस्नानं समर्पयामि। तीर्थोदकस्नानन्तेन शुद्धोदकस्नानं समर्पयामि। हरिः ॐ। सहस्रश्रीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात स भूमिकुं सर्वदातेशाङ्गुलम् पुरुष एवेदग्नु सर्वं जगद्भूतां च भाव्यां उतामृतत्वस्यैषाणु शदन्नेनातिरोहति। एतावानस्य महिमा तो जायवश पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्य धृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदे पुरुषः पादोऽस्य यः भवत्पुनः ततो विपुनविक्रामत्सा शणाल शनेऽभिः ततो विराडजायत विराजो अधिपुरुषः स जातो दीर्ष्यत वशात् भूमिमथो पुरः। तस्मात् सर्वभूतरिक्ष सर्वभूतः संवृतं मृगदाज्यं पशु संस्कृ वायव्यानारण्या ग्राम्याशुजे। तस्मात् सर्वभूत हरि ॐ भ्यः संवृतः पृथिवीरसाशुष्वकर्मणः समोदकवाणी तस्य दशाविर्भुवने पितृस्य देवतमाजानते वेदाहमेवं पुरुषं वहात्ममादित्यवर्णं स परसास्तस्मिन् भुवनानि विश्वा शो देवेभ्य आतपते शो देवानां पुरोहितः पूर्वो देवेभ्यो जातो नमो पुरुषाय ब्राह्मणे। पुरुषं ब्राह्मीं जनयन्तो देवा अगैतद्ब्रुवन् तस्मैवं ब्राह्मणो विद्यास्य देवा असन्वसे। श्रेष्ठते लक्ष्मीशपत्न्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो यातम् ईश्वन्निखाणामुमैखाणः सर्वलोकं मैखाणः शतो जतः समीहसे ततो नो अभयं कुरु कुरु प्रजा वंदना देवा लंबोदर गिरीशा नंदना देवा पूर्ण करी मनोकामना बाप्पा पूर्ण करी मनोकामना देवा लंबोदर गिरीशा नंदना देवा लंबोदर गिरीशा नंदना. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. महागणपतये नमो नमः. अनंतकोटि नमस्करोमि. बाप्पांच्या चरणी वाहून द्या. हातामध्ये पळीभर पाणी घ्या. बाप्पांना म्हणा हे आता अक्षता वाचवा. स्थापित देवताय नमो नमः. वस्त्रो वस्त्रार्थे उपवीतार्थे अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. सर्व देवांना चंदन, हळद, कुंकू, अश्रीगंध, अबीर, गुलाल जे आहे आपल्याकडे ते लावायचं. चरणी चरणी.
माझ्या दोन मित्रांनी व्हिडिओ शूट केलेले आहे आतमधील, कुंदन भोईर आणि गौरव ढमाले. तर आता आपण इथे भटरखाण्यामध्ये चाललो आहे, तिकडे जेवणाची तयारी चालू आहे. सर्व ग्रामस्थ आलेले आहेत तुमचे. इकडे आमचे बॅचची तयारी चालू आहे आणि इथे बघा आता चुले मंगोळे आमचे पेटलेले आहेत आणि पूजनाचे काम सुद्धा चालू आहे मंगोळ्यांचा. आपल्या जेवणाचा कार्यक्रम पण सुरू करणार आहोत, त्यासाठी पूजन चालू आहे इथे. जेवण त्या
तो कोणीतरी देवाला नारळ आणलेला आहे. एखाद्या भजनवाला दिला आला त्याला बरं
आमच्या अण्णा काकांच्या हातचे झालेलं आहे पूजन. इकडे बघा
हो, एखाद्या भजनाला आला त्याला बरं मोठा दिला आणि मला बारीक दिला. कोणीतरी आणलेला आहे देवाला तो. तेल डबा ना, तेल डबा.
या साईडला भाजी काकाचा कार्यक्रम चालू आहे आमचं. जगी दादा भाजी कापते. मला आज पहिल्यांदा दादा इथे भाजी कापताना दिसतोय. हा, म्हणजे आमच्या सप्त्यामध्ये तुम्ही बघू शकता घरामध्ये कोणी कसला काम करत नाही. इकडे भाजी बघा किती आहे. हा फक्त एक दिवसाचाच भाजीचा कार्यक्रम आहे. हा, तुम्हाला मी दाखवणार संध्याकाळी किती परत भाजी राहील ती, याच्यातून काही शिल्लक राहणार नाही, कारण आमची माणसं बघा किती मोठी मोठी आहेत सगळी खाणारी. आता आमचा पाक्या दादा बघा, नवीन नवरदेव.
आणि आता तुम्हाला चहा आहे, चहा पण तयार झाली. चहाची स्पेशल चहा ठेवलेला आहे. गौरव पण काम करते.
आला पेस्ट मिरची ते जुनं काय तुला आणायचं तर तुम्ही पण नवीन आणा.
चला स्पेशल चहा तयार झालेला आहे, तुम्ही चहा द्या इकडे. आपण जाऊ इकडे पुढे. चला मंदिराच्या इकडे पाहू. आता देवाच्या काठीचे पूजन चालू आहे इकडे.
पुष्पं समर्पयामि. नमस्कार करा.
तर जेवणाची तयारी चालू आहे आमची अजूनपर्यंत. इकडे बघा डाल ठेवलेली आहे आणि इथे भात काढतात, म्हणजे भाताची पेज आणि भात साईडला काढतात.
आता जेवायला सुरुवात झालेली आहे आणि बघ इथं आमचा दादा बसलेला आहे मस्तपैकी भाजी घेऊन. बाबन बाबन जेवण मस्त आलंय. आजचं पहिलं जेवण एक नंबर. दिनेश भाई, ए भाई जेवण कसं आलंय? एक नंबर. बोला बोला सरपंच, मस्त आलाय. जमल जमल प्रसाद घ्यायला आपल्या काय येऊ नाही. येऊन घे रे, जायचं आपल्याला. हे दही पण आहे पालीला, आधी नाही आणली का?
बघा पालीवाले कसे जेवण वाढतात सर्वजण व्यवस्थित, मस्त की पापड लोणचा सगळ्या मिरची मिरची आणलेली आहे. कमलादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज कमलादा वाढदिवस आहे, मस्तपैकी Harinam sapta सुरू झाला आणि आजच आज सप्त्यात पहिला वाढदिवस आहे. लाख लाख शुभेच्छा.
अरे यो मी करते बरोबर मागच्या मामा आहे का?
आज जेवला तू? जेवून घे, जेवून घे. आणि या साईडला बघा इकडे कसा ताटातली जी आपली अन्न राहिलेलं असतो ते या डस्टबिन मध्ये टाकला जातो. आणि इकडे धुण्यासाठी सर्वांना कसं व्यवस्थित केलेले आहे सगळी साफ. पहिल्या इकडचं ताट याच्यात धुणार, नंतर दुसरा, असे तीन पद्धतीने आहे. मित्रांनो आमची आज मित्रांची पाली आहे आणि हे बघा मित्र जेवायला बसले.
जेवण सांगितलं आधी फोटो
बाई जेवलास तू? चेतन बाई ए जेवला का? हा ओके ओके, घ्या चला आता जेवण वारायला घ्या मस्त पैकी. हे बघ, हे पालीवाले जेवायला बसले बघा. पाली आहे तुमच्या? जेवून घ्या. बघा असे सर्वांना जेवण वारून जेवून बसलेले आहेत. हे आहे आमची परंपरा. बघा सर्व काही जेवण पण पूर्ण झाले आहेत, लोक पण सर्व जेवून गेलेले आहेत. बघा सर्व मंडळी जेवून झालेले आहेत. चला मित्रांनो आता मी थोडं घरी चाललेलो आहे, नंतर भेटू आपण. इकडे गेट वरती सर्वजण दर्शनासाठी आलेले आहेत. हे आमचे पहिरेदार आहेत. आ, आमच्या इथे मंदिरामध्ये सात दिवस Harinam sapta असतो, त्यामुळे महिलांना प्रवेश बंदी आहे. दर्शन बाहेरूनच घेतात त्या, त्यामुळे इथे आमचे प्रवेशद्वार म्हणून बसवलेले आहेत. मंदार आहे इथे, भारत सर्वजण इथे आहेत बघा आमचे ग्रामस्थ. आणि चला आपण जाऊ पुढे.
सर्वांनी या.
मित्रांनो मी घरी गेलो होतो आणि आता मी आलेलो आहे आमच्या मंदिरामध्ये. तिथे Harinam sapta त्याचा कीर्तन वगैरे चालू आहे इकडे.
पांगल्याचा पहिले आमचे फोटो घे. पहिले पांगल्याचा घे, दोन सात पंचावन्न घे.
आणि आता इथे कीर्तन चालू होणार आहे आणि भजन सुद्धा. इथे खुर्च्या वगैरे आम्ही टाकूनच ठेवलेल्या आहेत. जेवण झाल्यानंतर सर्व इथे जेवणासाठी पंगत बसतो. हे जेवणाची तयारी जोरात चालू आहे आमची. इकडे बघा, जाड झाली जाड. अण्णा काका इकडे आमचे बघा मिरची करतात. आता सर्वजण कारका मनुका खायला बसलेत बघा.
अरे पालेवाल्या चहा नाही दिला.
हरिपाठवाल्याने टाकून दे.
सरपंच काय आहे? काय आहे कारका म्हणू का बदामा खायला काय? चहा पण ठेवलाय तो काय? ए गौरव, बाजूला चहा घेऊन जा तिकडे वरती. मामा प्रसाद चालवला नैवेद्य, चला घ्या नैवेद्य घ्या, भरून घ्या. आता देवाचं नैवेद्य घेतलं जाईल इथून आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतरच सर्व जेवायला सुरुवात करणार. भाजी पण घ्या, वरण वगैरे. याला घातला मारा, मस्त की ढवला मारलाय ना. आता भाजीला पण घ्या. ए पापड घे तिथून. बघा हे आमचे पालीवाले पूर्ण प्रामाणिकपणे कशी कामं करतात. चला देवाला देवाला जाऊ दे, पापड जाऊ दे, देवाला प्रसाद जाऊ दे, दाखवून या. आमचा प्रकाश भाई बघा नवीन उमेदवार देवाला नैवेद्य घेऊन चाललेला आहे. जाऊ मामा, देवासाठी नैवेद्य देवासाठी नैवेद्य केलेला आहे. आणि इथे आता जेवणाची टोप भरण्यात आलेली आहेत. मंदार पाले तुझी आज पाले आहे ना? चला घ्या, चला मग. हो चला तू पाले ये चल. इकडे बघा सर्व जनता आमची कशी बसलेली आहे. आणि सुशांत बघा कसा घरून भाकरी घेऊन आलाय. हा पहिलाच व्यक्ती आहे का त्यांनी भाकरी आणला. डायबिटीसचा तुला त्रास आहे का? हा नाही नाही, केली केली, देवला त्याशिवाय येणार नाही. इकडे आईना बघ कसा भाजी भरतोय. हो आता देवाचा नैवेद्य दाखवून आणलेला आहे. आणि इकडे बघा आता सर्व प्रसाद इथे मिक्स करतात. थांबा थांबा थांबा, जेवायला गेले वाराला. अजय बाई बघ कशी पाली आज करतोय.
अच्छा जेवायला चल. बघा हे मिरची बसून कसं भांडणं चालू आहे बघा.
यासाठी मी चालत आलो तरी व्हिडिओ घेतो.
ए विजय जेवला नाही तू अजून? ए विजय जेवला नाही का रे?
अरे आबा तुमचा तुमच्याच काढा व्हिडिओ बोलता बोलता आम्ही बोलता.
या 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 जेवला का तू?
नुसता बंडीवर पब्लिक बंडीवर पब्लिक चालू आहे तुमचा.
तू जेवला का? हे टाटा बाबाशी धुतात लाईनीत सर्वजण.
याला पण घे मग.
आला आला तो तर पहिलाच येणार आहे. आता आमची भजन मंडळी इथे जेवायला आलेले आहेत. Harinam saptaचा कीर्तन वगैरे करतात सर्वजण. सर्व मंडळी आमची जेवून गेलेली आहेत, म्हणजे इकडे मंदिरात झोपण्यासाठी. आणि इकडे बघा सर्वांनी अंथरूण वगैरे टाकलेलं आहे इकडे. जाऊ आपण आता तिकडे मंदिरात आतमध्ये गाभाऱ्यात लोक झोपले तिकडे जाऊ. इकडे सर्वजण झोपलीत, अंथरूण टाकून ठेवलेलं आहे सर्वांनी.
मुनियार काय आला तुला रे? इकडे बाहेर पण पब्लिक आहे. आपण आता मंदिरात जाऊ. मंदिरात सुद्धा लोक झोपलेली असतील. हे बघा, आता थोड्या थोड्या कोर्ट सुद्धा भरणार आहे. इकडे बघा, आम्हाला कसं ध्रुवनी मस्त लाडू आणलेत. ए घ्या लाडू का घ्या, ए लाडू का तुला सगळे लाडू घ्या. ए घ्या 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 लाडू का रे. जेवण झालं सुद्धा लाडू येतात. चला मीटिंग आहे, ते मीटिंगला जाऊ चला. बघा पंच कमिटी आलेली आहे आणि मीटिंग आहे. इकडे तुम्ही बघू शकता पंच कमिटी आलेली आहे आमची. इथेच कोर्ट भरणार आहे. पाटील पाटील आता आपला कोर्ट भरणार आहे काय त्याच्याबद्दल? हा चालेल चालेल, हा या या. आता कोर्ट आहे इथं, कोर्ट भरलाय. पंच आहेत जमलेले आहेत आपले सर्व. हे बघा शशिकांत केनी दादा एक बॅच घेऊन फिरतोय. गौरव उभा राहिलाय कशा रे. आता हजेरी चालू झालेली आहे आमच्या इथे. आता हजेरी घेऊन झालेली आहे आणि सगळं आमची पंच कमिटी इथे थोडा निर्णय घेतील.
मीटिंग संपलेली आहे आणि मीटिंगमध्ये जे नियमावली आखलेल्या होत्या त्या इथे सांगण्यात आलेल्या आहे आणि तसेच नियम इथे पाळले जरी जाणार आहे. तर बघा इथे सर्व आमचे गावचे सदस्य आणि आहे उपस्थित. तसे या साईडला काढा प्यायला बसलेले आहेत सर्वजण. रात्रीचे सव्वा बारा वाजले. चल दरवाजा लाव, चल मस्तपैकी गेट लावून घे. चला रे गेट लावता आतमध्ये या. चला सर्व झोपलेले आहेत आता मंडळी. इकडे बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्व मंडळी झोपलेले आहेत. आणि तुम्हाला आमचा Harinam sapta आवडला असेल तर नक्की माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ पुढच्या मध्ये, बाय बाय.